काही प्रश्न निर्माण केले होते आणि त्यात एक महत्त्वाचा मुद्दा माझ्याकडनं राहिला होता की जनरली एखादी घटना घडते तेव्हा ती घटना घडल्यावर घटनेच्या ठिकाणी असणारा जो मुद्देमाल आहे तो मुद्देमाल जप्त केला जातो. तिथले काही लॅपटॉप, काही फोन काही असतील तर सील होतात, जप्त होतात आणि त्याची माहिती प्रचंड गोपनीय असते, जी माननीय न्यायालयाच्या समोर त्यांच्या परवानगीने ती उघडायची असते. एकीकडे आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा महाडिकशी काय संवाद झाला असेल का, महाडिकांचा निंबाळकरांशी झाला असेल का, महाडिकांचा धुमाळ किंवा राहुल धसशी संवाद झाला असेल का, धुमाळ आणि राहुल धसचा महाडिकचा आणि बदनेचा किंवा बनकरचा काही संवाद झाला असेल का, याच्या सी डी आरची मागणी करतो. त्या सी डी आरबद्दल कुठलीही माहिती पुढे येत नाही. त्या सी डी आरच्या बद्दलचं कुठलंही वर्णन, विशेषण, विश्लेषण, तपशील काल भाजप प्रायोजित जी पत्रकार परिषद झाली ज्याच्यामध्ये निंबाळकरांच्या प्रवक्त्या म्हणून महिला आयोगाच्या व्यक्ती तिकडे बसल्या होत्या, त्यांनी त्याच्यावर काहीच सांगितलं नाही, पण मुलीच्या सी डी आरबद्दल त्या बोलल्या. आता मला पोलिसांना प्रश्न विचारायचे आहेत की पोलिसांना हा अधिकार कुणी दिला की त्या मुलीचा जो मोबाईल असेल तो मोबाईल आणि तिचं जे काही सी डी आर असेल ते लीक करायचा. ही मोडस ऑपरेंडसी समजून घ्या. मी ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांना वैष्णवी हगवणे प्रकरणातही हाच प्रश्न विचारत होते की वैष्णवी हगवणेचे सी डी आर हे तुमच्याकडे कसे काय, आणि त्या सी डी आरवर तेव्हा पण याच बाई बोलत होत्या ज्या बाई इतर कुठल्याही प्रकरणावर बोलत नाहीत. हे सी डी आर जरी समजा खरं तर महिला आयोगाचा संबंधच येत नाही, पण महिला आयोगाला दिलेही असतील असं आपण गृहीत धरू, तर महिला आयोग कोणत्या अधिकाराखाली त्यांनी काल त्याच्या संबंधाने बोलणी केली, त्यांना तो अधिकार आहे का? आणि त्यांना अधिकार नसेल तर राष्ट्रीय महिला आयोगाने अशा बेजबाबदार व्यक्तीला या पदावर ठेवावे की नाही याचा विचार करायला हवा. राष्ट्रीय महिला आयोगाने महिला आयोगावर असणाऱ्या राजकीय हेतूने प्रेरित काम करणाऱ्या व्यक्तीला तातडीने स्पष्टीकरण मागायला हवे आणि राजकीय हेतूने प्रेरित होऊन एखाद्या स्त्रीची मरणोपरांत बदनामी आयोगावरची व्यक्ती करत असेल तर आयोगाची गरिमा कलंकित होते, अशा व्यक्तीचा सुनील तटकरे यांनी राजीनामा घ्यावा.
कारण त्यांची नेमणूक जेवढं काही मला कळतंय त्याच्यानुसार शिफारस तर कदाचित तटकरे साहेबांची असेल, शिफारस असेल बरं का, पुन्हा असेल की आहे याच्यावरून पुन्हा वाद व्हायचा. तर त्याच्यामुळे तटकरे साहेबांनी अशा व्यक्तीचा तातडीने राजीनामा घेतला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी त्या राजीनाम्याची प्रोसेस तातडीने केली पाहिजे. ती का केली पाहिजे त्याचं कारण मी आपल्याला सांगते. आज बीडमध्ये सगळ्यात उंच टॉवरवर काही मुलं अत्यंत जीवघेण्या स्थितीमध्ये आहेत. ती सकाळी दहा पासून आहेत, जिकडे की सहजासहजी माणसांना पोचता येणार नाही. आणि अशा टॉवरला उभे राहून त्यांची मागणी काय आहे तर ते म्हणताहेत की आम्हाला चाकणकरांचा राजीनामा हवाय, कारण आमच्या बीडच्या बहीण लेकीवर त्यांनी ज्या पद्धतीने गलिच्छ आरोप केलेले आहेत. टॉवर किती उंच आहे बघा, कारण पोलीस किंवा यंत्रणा तिथपर्यंत पोहोचलेली नाही. या पोरांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण आहे? नाही, हा उभा व्हिडिओ दादा, खूप मोठा टॉवर आहे. चाकणकरांच्या राजीनाम्याच्यासाठी ही सगळी मुलं ही सगळी मुलं टॉवरवर चढलेली आहेत की जोपर्यंत.